नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा, दुपारचे वाजलेले आहेत 2 आणि आज आहे गुरुवार. तर मी काय केलं, विराज सकाळी जाताना काही व्हिडिओ नाही काढलेला गेला. सकाळी लवकर जायचं तर रसिकाला आज जायचं आहे ऑफिसला म्हणून, आणि रसिका आज ऑफिसला गेली तर विरांशचं आंघोळ बिंघोळ सगळं त्याला आता झोपून आली घरी आणि मी आता जेवणार आहे. पण भाजी काय झालं, सकाळी भाजी ह्यांच्या दोघांपुरती झाली होती, तर ती आता मी भाजी टाकलेली आहे. हे पहा, दाखवते मी आता. कारल्याची भाजी गडबडीत केली कुकरमध्ये आणि आता म्हणलं झाकण पडतंय. हे बघा, झाकण पडले, बघते आता कशी झाली ती. हे पहा, हे बघा, गडबडीत भाजी केलेली आहे, आता कशी झाली माहीत नाही आहे. आता मी आणि या मावशी जेवते. मावशीने काय आज डबा आणला नाही आहे, ते जेवण करूनच आलेत, तरी म्हटलं माझ्यासोबत खावा. आता मावशींना देते आणि मी जेवते. चला या सगळेजण कारल्याची भाजी खायला. मला एवढी गडबड आहे की आता पटदिशी मी जेवते आणि जाते 10 मिनटात, का तर रसिकाची सासूबाई पिलूजवळ थांबलेत, त्यांना पण जेवायचं आहे. तर चला या सगळेजण जेवायला. हे बघा, मी निघाले, जेवण केलं पटपट आणि निघाले. 10 मिनटात जेवण केलं, कारण का काय अजून ते रसिकाची सासूबाई पण जेवायला बसायचे, सासूबाई आणि सासरे, तर त्याच्यामुळे मी पटदिशी जेवले आणि निघाले. आणि विरांशचं काही सांगता येत नाही, नेमकं इकडं आले की मी तो उठेल, काही सांगता येत नाही त्याचं. आली लिफ्ट खाली बाबा, पाऊस नाही आहे नशीब. चला, चष्मा पुसायचा राहिला आहे. हे बघा, ब्लूटूथ राहिली होती ही घरी, मग पुन्हा वरती गेले आणि मावशीबाई जेवायला बसल्या होत्या, पण माझ्याकडे चावी होती त्याच्यामुळे मी उघडलं, आतला दरवाजा पुढेच होता. तर चला आता डबल डबल हेलपाटे.
Ground floor.
आता रसिकाच्या लिफ्टमध्ये बघा, आणि रसिकाच्या लिफ्टमध्ये तर बल्ब एकच आहे, बल्बच गेलाय. हे बघा, विरांश आलेला आहे माझ्याबरोबर आणि घरी चाललो आता आम्ही. लगेच 5 मिनिटात लगे आलो आणि 5 मिनिटात चाललो लगे. आजीला केली कॉफी, सासूबाईंना कॉफी केली आणि विरांश आता वाट बघतो लिफ्टची. लिफ्ट कधी येते वरती, खाली गेली ना, झिरोवर आहे. विरांश, हे पहा विरांश, हाय कर, हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर, हाय. <laughs> त्याचा मूड नाही आहे विरांशचा आता. विरांशचा हाय करायचा मूड नाही आहे, त्याला जायचं आहे घरी.
थांब थांब थांब. चला, आम्ही चाललो बघा. मी आले होते खास वीरांसाठी डाळिंब पण घेऊन जायचं होतं आणि सासूबाईंना कॉफी करायची होती, त्याच्यामुळे मला यावं लागलं घरी. वीरांशला घेऊन चालली घरी. तर बघा, पाण्यातनं जातोय. आज सगळं तर यातलं सुकलेलं आहे, काही काही ठिकाणीच पाणी साठले. ए मनू, ऐकत जावं ना नाना, ऐकत जाऊ ना नाना. पण नाना कसं दिसतो बघा आमचा. करायचं नाही, चालायचं. विरांश चाललं बघा. अगो बाई, अगो बाई, अगो बाई, त्याच्या हातात काय दाखव का? त्याच्या हातात, विरांशच्या हातात काय आहे? ग्लास आहे. ग्लासमध्ये आहे chalks chalks. Good evening friends. आता बघा, 6:30 वाजलेत संध्याकाळचे. तर मी रसिकाकडनं आली आहे 5-10 मिनटापूर्वी. म्हटलं चला आता देवापुढे दिवा लावूया. तर पहिला देवापुढे दिवा लावते आणि अर्धा कप चहा टाकलेला इकडे, चहा बनवलेला आहे माझ्यासाठी. म्हटलं चला आपल्या हातचा चहा पिऊया आणि फ्रेश होतं. फ्रेश होणार आहे आता मग चहा पिऊन झालं नंतर मग फ्रेश वाटतं. तर चला एवढा देवापुढे दिवा लावते आणि मग चहा घेते. या सगळेजण चहा प्यायला. तर हे आलेले आहे घरी कामावरनं. येता येता त्यांनी काय केलं, दव्यांचं प्रसिद्ध इथं फाफडा आणलेला आहे. काय नारायण नारायण ढोकळ्याचं का? अहो तुम्ही दवेचं म्हटलं ना? हां, नारायण ढोकळा म्हणून आहे. तर त्यांचं प्रसिद्ध ना, म्हणजे ढोकळा पण प्रसिद्ध आहे, अजून फाफडा पण आहे. मला दाखवते थांबा. हे पहा, ह्याला फाफडा म्हणतात, फाफडा. तर ते आणलेलं आहे यांनी आणि सगळ्यांनी आम्ही तिघांनी पण खाल्लं आता. तर चला आता स्वयंपाकाला लागली आहे मी. भात कुकरमध्ये भात लावलाय, हे बघा कुकर लावलेला आहे. तर भात आज बटाट्याची रसभाजी करायची आत्ता मला. म्हणलं आज ना एकच वरण न टाकता बटाट्याची रसभाजी करूया. तर चला तर मग आता कणिक तिंबावं लागेल पोळ्यासाठी. तर बघा आज काही व्हिडिओ सकाळी मला काढणं जमलं नाही काढायला. तर म्हणलं चला आता निदान आता तरी सुरू करूया. त्यामुळे मी जसं जमेल तसं व्हिडिओ काढणार आज. तर बघा हे बघा, त्या फाफड्यासोबत ही चटणी मिळते. तिखट नाही आहे, हे म्हटलं ते तिखट आहे पण तिखट काहीच नाही आहे.
तर चला आता प्राजक्ता येईल. प्राजक्ता उद्या प्राजक्ताकडे ना शुक्रवारची म्हणजे हे बसते, महालक्ष्मी असतात, गौरी असतात तिच्याकडे, पण उद्या पहिली गौर उद्या बसतात असते त्यांच्याकडे आणि दुसरी गौर नंतर ना आणतात, ज्यावेळेस आपण गणपती महालक्ष्मी त्यावेळेस आणतात, असं असतं. तर बघा प्रत्येकाची पद्धत असते.
जायला व्हायचं.
हो, तर प्रत्येकाची पद्धत असते. तर त्यांच्याकडे कसं असतं, उद्या शुक्रवार आहे ना, तर पहिली गौर म्हणजे दोन गौरीपेक्षा पैकी एक गौर उद्या आणतात आणि मग दुसरी राहिलेली गौर असती ती गणपतीच्या म्हणजे आपली महालक्ष्मी ज्यावेळेस आव्हान असतं, गौरीचं आव्हान असतं, त्या दिवशी दुसरी गौर आणली जाते, अशी पद्धत आहे. चला तर आता बटाटे घेते, बटाट्याची रस्सा भाजी करते. हे पहा इकडं बटाटे, टमॅटो आणि कढीपत्ता चिरून घेतले, हे बटाटे चिरून घेतले आणि टमॅटो पण चिरून घेतला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे इकडे. तर आता बघा मी आता सिंपलची भाजी करणार आहे, शेंगदाण्याचं कूट करून करणार आहे साधी भाजी. हे पहा इकडे बटाट्याची रस्सा भाजी बनवलेली आहे. तर पोळ्या पण चालू आहे तिकडं करणं आणि सासूबाईंना आता जेवायला वाटते. प्राजक्ता येऊन गेली, प्रतीक येऊन गेला, मग थोडं बोलणं, त्याच्यामुळे म्हटलं चला आता थोडासा मला थोडा उशीर तरी म्हटलं तर 8 वाजले, तर 8 वाजून 10 मिनटं फक्त. तर चला सासूबाईंना वाटते जेवायला आणि मग बाकीच्या 2 पोळ्या करते. हे बघा आता सगळं आता किचन आवरायचं राहिलं, किचन होता. सासूबाईंना वाढलं जेवायला. हे बघा सासूबाई व्यवस्थित जेवायला. आता मी किचन ओटा आवरतीये. आणि हे बघा गेले तर विराजकडे गेले, हे विराजला भेटण्यासाठी गेलेले आणि विराजला हे आणलं काय, ड्रॉइंग कलर बॉक्स आणलं विराजसाठी. चला एकदा म्हणलं किचन कट्टा सगळा सगळं किचन ओटा सगळा साफ करायचं राहिलेलं. आता वाजलेत बघा रात्रीचे 8:30 झालेले आहेत. सासूबाईंचं झालेलं आहे जेवण. आता हे आले की आम्ही दोघं पण जेवायला बसू.
चला, गणपतीच्या अजून ना तयारी राहिलेली आहे थोडी थोडी. आता रोज जसं जमेल तसं करायची आहे. चला, आता स्वयंपाक आवरला आहे सगळं, किचन ओटा पण सगळं साफ करून घेतलेलं आहे. सासूबाईंना गोळ्या पण दिल्या आहेत बीपीच्या. आणि हे गेले विराजकडे ना, तर येतील थोड्या वेळात. चला तर थोड्या वेळात हे येईपर्यंत थोड्या वेळात थांबायचं, थोडी विश्रांती मिळेल तेवढीच. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.